नाशिकमध्ये रोज हाणामारी, मारामारीच्या घटना घडतच असतात. यामध्ये आता महाविद्यालयीन तरुणही मागे नाही. नाशिकच्या अशोक स्तंभावर महाविद्यालयीन मुलांचा जोरदार राडा झाला असून दोन टोळक्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. विद्यार्थ्यांचे दोन गट एकमेकांसमोर आल्याने दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. झालेल्या प्रकारामुळे अशोक स्तंभ परिसरात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. अशोक स्तंभ परिसरात असलेल्या खाजगी क्लासमधील विद्यार्थ्याची ही फ्री स्टाईल हाणामारी पाहून नागरिकही भयभीत झाले. भर रस्त्यात दोन टोळके एकमेकांना भिडल्याने अशोक स्तंभ परिसरामध्ये असलेल्या वर्दळीच्या ठिकाणी नागरिकांचीच तशी वाहनधारकांचाही गोंधळ उडाला. मात्र या क्लासच्या विद्यार्थी आपल्याच आविर्भावात हाणामारी करताना दिसून आले. भयभीत झालेल्या नागरिकांनी निदान पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्तालय जवळ असलेल्या ठिकाणीच क्लासच्या विद्यार्थ्यांची फ्री स्टाईल हाणामारी पाहून पोलिसांनी या घटनेकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।